मुलांना, आज आपला मराठी वाचनाचा दिवस कितवा आहे बरं? 27वा. आजचा नवीन शब्द तुमच्या आवडीचा, भजी. आवडतात ना सर्वांना खायला भजी? अक्षर कोणतं? भ. भ. उच्चार बघा तसाच करायचा, भ. आजचा नवीन शब्द आहे भजी. बघा, लक्ष द्या व्यवस्थित. भ ट भट, भ ड क भडक, स भा सभा, भ का स भ का स भकास, भा वी क भा वी क भाविक, भ्र म भ्र म भ्रम भ्रम, अ भ्र क अभ्रक, रम भा भ री व भरीव, भांड भांड भांड, आ भा स आ भा स आभास, भं क स भं क स भंकस, भा म टा भा म टा भामटा, भा क री भा क री भाकरी, भ रा री भ रा री भरारी, भी का री भी का री भिकारी, वि भा व री. बघा परत एकदा लक्ष द्या. वि भा व री, विभावरी, विभावरी, विभावरी. भी ड भा ड, भी ड भा ड, भीड भाड, भीड भाड, भीडभाड. भ्र म र, भ्र म र, भ्रमर. भांडी, भांडी, भांडी. आ रम भ, आ रम भ, आरंभ. डा म र ट, डा म र ट, डामरट, डामरट, डांबरट. ह र भ रा, ह र भ रा, हरभरा. अ भी रा म, अभिराम, अभिराम, अभिराम. ट्री ट मेन ट, भा म टा, बामटा. भांडण, भंकस. असे हे आपण कितीतरी यातले शब्द बोलत असतो. मुलांनो, आता मी तुमचा एक खेळ घेणार आहे. खेळ समजून सांगते तुम्हाला खेळ. आता बघा, इथं मी काही शब्द लिहिलेत, दोन अक्षरी शब्द लिहिलेले आहेत. ते शब्दांना मी रेष मारलेली नाहीये, टिकली दिलेली नाहीये, तसेच काय काय शिकलो आपण, पोटात रेग मारलेली नाही, त्याला टोपी घातलेली नाही. या शब्दांना मी काहीही लावलेलं नाहीये. तर आजचा खेळ मी तुम्हाला समजून सांगते. हा, तर खेळ असा आहे की या शब्दांना तुम्हाला काय वाटतंय, टोपी घालावीशी वाटते तर टोपी घाला आणि मग अर्थपूर्ण शब्द तयार होतोय का हे आपण बघणार आहे. आता मला काय वाटतंय ती मी इथं लावणार आहे. तुम्ही सुद्धा हे शब्द सर्व वहीमध्ये आईबाबांकडून लिहून घ्यायचे आणि त्याला कोणी टोपी लावेल, कोणी टिकली लावेल, कोणी रची गाडी जोडेल, कोणी पोटात रेग मारेल. अशा प्रकारे आज आपण खेळ खेळणार आहोत. आता हा पहिला शब्द कोणता आहे? क ड, कड. आता मी याला कला मी टोपी लावते. इथं मी कला टोपी लावली आणि ड च्या पुढे रेष मारली. कोणता शब्द तयार झाला बघूया आपण. हा, की डा, की डा, किडा. बघा छान शब्द तयार झाला की नाही माझ्याकडून. आता पुढचा शब्द बघू आपण. हा, भ म, भ म, भ म, भम शब्द आहे. आता याला मी काय करू बरं? इथं मी भच्या पोटात रेग मारते. भच्या पोटात रेग मारली. काय शब्द तयार झाला? पोटात भच्या रेग मारल्या, भ्र म, भ्र म, भ्रम. बघा छान शब्द तयार केला की नाही मी. तुम्ही सुद्धा भला टोपी घालू शकता, मला रेग मारू शकता, वेगळा शब्द तयार होईल की नाही. आता पुढचा शब्द बघूया. ब ड. आता मी इथं डच्या डोक्यावर, इथं डच्या डोक्यावर र ची गाडी जोडते. काय शब्द तयार होईल? बर ड, बर ड. बघा छान शब्द तयार केला की नाही मी. आता पुढचा शब्द आहे ड क. कोणता शब्द आहे? ड क. काय बरं शब्द तयार करू शकतो आपण? इथं मी ड ला एक रेष मारली आणि क वरती र ची गाडी जोडली. काय शब्द तयार झाला बरं? डार क, डार क, डार्क. बघा हे शब्द आपण पाहिलेले आहेत, हे शब्द यापूर्वी आपण पाहिलेले आहेत, त्यामुळं मला हे शब्द पाहिले की लगेच आठवतं आपण काय करायचं. इथं कोणता शब्द आहे आपण बघू बरं. च ट. आता याचा आपण वेगवेगळे शब्द तयार करू शकतो, पण मग आता मी इथं काय करणार आहे, या च च्या पुढे एक रेष मारली, या ट च्या पुढे एक रेष मारली. काय शब्द तयार झाला? चा टा, चा टा. बघा आता पुढचा शब्द बघूया. काय दिलेला आहे? अ ध. आता काय करू बरं याला? हा, मी अ वरती टिकली लावते. अ वरती मी काय लावली? टिकली लावली. काय शब्द तयार झाला? अन ध, अन ध, अंध. समजलं? आता पुढचा शब्द बघूया. काय आहे? स द. काय आहे? स द. आता याचा काय शब्द तयार होईल बरं? स, काय करू याला? द ला मी टोपी घालते आणि द लाच र ची गाडी जोडली. बघा द ला टोपी घातली आणि द ला र ची गाडी जोडली. काय शब्द तयार होईल? सर दी, सर दी. समजलं? किती छान शब्द तयार करता येतात बघा आपल्याला. तुम्ही सुद्धा याच्यापासून वेगळा शब्द तयार करू शकता. आता पुढचा शब्द बघू. हा काय आहे? द व. या द ला मी टोपी घालते आणि व ला रेष मारली. काय शब्द तयार झाला? दी वा, दिवा. आता पुढचा बघा, च द. काय आहे? च द. आता याला आपण काय करूया? च वरती टिकली दिली आणि द ला रेष मारली. काय झालं? चन दा, चन दा, चंदा. आता पुढचा शब्द बघू. ख ड, ख ड. ख ड ला काय करू शकतो? ड वरती र ची गाडी जोडायची, ड ला रेग मारली. काय झालं? खर डा, खर डा. आता पुढचा शब्द बघा, ख द. याला काय करू शकतो आपण? ख ला रेग मारली, ख ला रेग मारली, त्याला टिकली दिली आणि द ला सुद्धा पुढं रेष मारली. काय शब्द तयार झाला? खंदा. काय शब्द झाला? खंदा. आता पुढचा खेळ बघू. इथं काय आहे? ब ध. काय करायचं बरं याचं? ब ला आपण टिकली देऊया आणि धच्या पुढं रेष मारली. काय झालं? ब. आणि ब ला पण रेष मारू आपण. काय होईल? बान धा, बान धा, बांधा. आता पुढचा शब्द बघू आपण. हा, इथं काय आहे? व घ. काय बरं तयार होईल? आठवला बरं मला. व ला आपण रेष मारली, वा घ, वाघ. आता ही शब्द काय? च ह. काय होईल बरं याचं? थांबा, छ ला रेष मारू, म्हणजे काय झाला? च हा, चहा. बघा किती छान शब्द तयार केले मी. आता ह्याच्यापासून तुम्ही वेगळा शब्द सुद्धा तयार करू शकता बरं का. इथं बघा आता ब द. काय बरं करायचं आपण? इथं ब वरती मी टिकली देते, झाला शब्द तयार. बंद.
आता इथं आहे क म. काय करू बरं क म ला? क च्या पोटात मी रेष मारली. काय शब्द तयार झाला? क्र म. क्र म. आता पुढचा शब्द च च. काय करायचं बरं? या च वरती र ची गाडी जोडूया, म्हणजे काय होईल? चर्च. चर च. चर च. आता समजा मी च ला रेष मारली, काय शब्द तयार होईल? चर्चा. बघा आता इथं म द आहे, याला काय करायचं बरं? म the, the ला आपण काय करू शकतो? द वरती र ची गाडी जोडली, मर्द. आता इथं भला एक रेष मारली, काय झालं? भा ट. आता इथं भ ड शब्द आहे, काय करूया? भ ला एक रेष मारू, त्याला एक टिकली देऊया आणि ड ला टोपी घालू. काय झालं? भांडी. भांडी. बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा वेगवेगळे शब्द तयार करू शकता ना. मी जसे आता वेगवेगळे शब्द तयार केले तसेच तुम्ही वेगवेगळे शब्द तयार करू शकता. आता या ठिकाणी मी इथं क ला पहिली वेलांटी दिली, इथं टोपी घातलेली आणि ड ला रेष मारलेली. आता इथं तू वेगळा शब्द तयार करू शकतो का बरं? दाखव बरं मला तू याचा वेगळा शब्द कसा तयार करतोस. हां, अच्छा, अरे वा, काय केलं तू? क च्या समोर रेष मारली आणि ड वरती र ची गाडी जोडली. काय शब्द तयार झाला?
कार्ड.
कार्ड. बघा मी किडा शब्द तयार केला गेला आणि इथं मेघनी कोणता शब्द तयार केला? कार. इथं मी भ ला टोपी देते आणि म ला रेष मारते. काय शब्द तयार होईल? भी किंवा रेष नाही मारत, इथं मी फक्त भ ला टोपी देते. काय शब्द तयार झाला? भी म. आता इथं हा शब्द खोडू आपण, बर्ड हा शब्द खोडू आणि ड ला रेग मारू. काय शब्द तयार झाला? ब डा. आता इथं डार्क शब्द तयार केलेला मी, डार्क, त्याच्याऐवजी ड वरती टिकली देते. काय शब्द तयार झाला? डंक. डंक.
अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हा खेळ तुम्ही सुद्धा घरी करू शकता, खेळू शकता. हा खेळ तुम्ही सुद्धा घरी खेळू शकता. शब्द हे जेवढे शब्द मी तुम्हाला फळ्यावरती लिहून दाखवलेले आहेत ते शब्द तसेच पाटीवरती लिहून घ्यायचे. आपल्याकडे पाटी आहे की नाही घरी? पाटी आणि पेन्सिल. तर हे शब्द पाटीवर लिहून घ्यायचे आणि मग काही अक्षरांना टोपी द्या, काहीला टिकली द्या, काहींना रेष मारा, कुठला ना कुठला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. हा खेळ तुम्ही आज खेळून बघा. तर आज आपला 27वा दिवस संपलेला आहे.